मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ, आमणापूर स्मशानभूमी पाण्याखाली, कोयनेतून विसर्ग सुरूच. पलूस तालुक्यात आज बुधवारी पावसाचा जोर कमी झाला असला तरी कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या जोरदार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. यामुळे सोमवारपासून कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ पाहायला मिळाली, तर मंगळवारी आमणापूर स्मशानभूमी पाण्याखाली गेली आहे. तसेच बुर्ली, आमणापूर, अंकलखोप, भिलवडी, धनगाव परिसरातील अनेक पोटमळ्यांमध्ये पाणी शिरलं आहे. दरम्यान आज बुधवारी सायंकाळी आमणापूर येथे पाणी पातळीत सुमारे एक फुटांची घट पाहायला मिळाली. दरम्यान कोयना धरणात बुधवारी सकाळी आठ वाजता बेचाळीस पूर्णांक सत्तेचाळीस टी एम सी म्हणजेच चाळीस पूर्णांक पस्तीस टक्के पाणीसाठा झाला आहे. मंगळवारी उरमोडी धरणातून दुपारी बारा वाजता पाचशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. तर कण्हेर धरणातून दोन हजार क्युसेसने वाढ करून दुपारी सव्वा बारा वाजता तीन हजार क्युसेसने नदीपात्रात विसर्ग करण्यात आला आहे. नदीपात्रात विसर्ग करण्यात येत असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या प्रशासनाकडून इशारा देण्यात आलाय. कोकणसह मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम असल्याने पुराचा धोका निर्माण झाला आहे. कोकणसह मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम असून पुणे, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याच्या घाट क्षेत्रासाठी आजपासून दिनांक एकोणतीस जूनपर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या घाट क्षेत्रातील काही ठिकाणी पुढील चार दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाच्या मुंबई प्रादेशिक केंद्राने वर्तवली आहे. कोयना धरणांतर्गत कोयना, नवजा, महाबळेश्वर या तिन्ही ठिकाणी पावसाने हजार मिलीमीटरचा टप्पा पूर्ण केला आहे. धरणांतर्गत विभागातील छोट्या नद्या, नाले, ओढे, धबधबे यातून सध्या सरासरी प्रतिसेकंद तेहतीस हजार एकोणतीस क्युसेस पाण्याची आवक होत असल्याने धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत आहे. धरण पायथ्याशी असलेल्या वीजगृहातून एका जनित्राद्वारे वीज निर्मिती करून प्रतिसेकंद एक हजार पन्नास क्युसेस पाणी पूर्वेकडे कोयना नदीच्या पात्रात सोडण्यात येत आहे.